बघ, पकड, तू पकड फक्त. हा बस माझ्या बाई. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी आता अचानक का होईना आमच्या उषा मावशीकडे, बारक्या आईकडे आलेलो आहे. त्यामुळे मला स्वाती मिळाली, काका भेटले. बरं, माझ्या ह्या बारक्या बाळाकडून ही माझी लाडकी चिमणी आहे आर्या, तिला मी हा पेन देतो आणि नामसागर लिहिण्याचा तिला कृष्ण हा शब्द येतो. हा कृष्ण शब्द आहे, लिही सगळं कृष्ण. हा कृष्ण आहे किंवा हरी, एवढ्याच आहे. हा कृष्ण लिही, कृष्ण कृष्ण हरी लिही, हरी हरी. ही कितवीला आहे?
आठवीला आहे.
हरी का लिहित नाही?
तिला इंग्लिशवर सगळं फोकस.
अरे पण कंपल्सरी मराठी मीडियमला.
तिला सांगितले दहा वेळा मराठी लिहित जा जरा.
अगं माझ्या बाळा, हे हरी, हे बघ, हा ह हरी, हा हरी द्यायचं सगळं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. खूप छान. अशा पद्धतीने आमच्या आर्याचं सुद्धा माझ्या नामस्मरणाच्या लेखनामध्ये नामसागर झालेला आहे. नामाच्या बाजारामध्ये, म्हणजे मी जिथं लिहिण्याची माझी जागा आहे ती नामाचा बाजार आहे. आणि या नामाच्या बाजारामध्ये आज आमच्या आर्याचं सुद्धा इथं नामस्मरणामध्ये इथं स्वागत केलेलं आहे. हरी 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 मग जीवाचा भक्ती जीवाचा तया भक्त. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. क्या बात आहे. तर अशा प्रकारे माझ्या ह्या बाळाने हरी या नावाचा नाम उल्लेख केलेला आहे. धन्यवाद. हा, बंद कर. ए स्वातीताई, माझ्या बाळा, तुला मोजून तीस सेकंद आहेत का ग बाळा? माझी छोटी ताई. बरं ठीक आहे.